केशव हा पुष्पाऊ आपल्या नवीन गाडी घेतले काय बोलता पुष्पा गाडीला हार लाव हा पुष्पाऊ हार लावतो या बाय केशव हा पुष्पाऊ आपल्या नवीन बुलेट घेतले आज पासून गाडीचा आक हप्त तुया भरायचं ना गाडी मी चालवीन काय हा पुष्पा चालत चालत पुष्पा नाम सुनके फ्लावर समजा क्या फ्लावर नाही फ्लाउट हे चल चल गाडीवर बस चल ड्रुम ड्रुम पड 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 उदर काय रे काय तुम्ही अर्थुस दिसा फोडलास नाही बुसबाबू आपले बुलेटचा आवाज आला असेल तो बुलेटचा आवाज ना तू पण गाडी बंद केल्यावर कसा आहे बुसा गाडी बंद केली तरी उरे सुरेचा आवाज असतो तो ना चलतो हा बरोबर आहे तुझा खरं आहे पण केशव हा बुसबाबू एक गोष्ट बाकी

आडोश्यालाच बसा नी तर बसाल एखाद्याच्या उश्याला म्हणजे झाला हे निघता मी तर आमच्या दोघांचा आताच मटका पटकन पटल मार गाव म्हणे काय ते अरे प्रभात काळे टमरेला अशीच ना आता रे चल विलंब नको होय टकल्या होय टकल्या थांब ना होय हो अरे हो ना हो मी टाकल्या अरे ये टकलेवरचा एक एक केस घालताना मी हा पाहिला आहे कोणी टकल्या होत असत जाणून बुजून कोणी टकल्या होत असत अरे संसाराचा व्याप अनुवांशिकतेचा शाप ना बायकोचा ताप हे तीन स्तंभावरही टकले शिखर चमकत असत <laughs> मग अरे कव्हा कव्हा वाटत मना का टोपी घालावी अरे पण घालावी का नाही घालावी यो मोठा सवाल आहे वाटत ते लावावा टकलेला तकलेला का नाही लावावं यो दुसरा मोठा सवाल आहे हा मग अर त्याच्यावर अजून याच्यापेक्षा मोठा सवाल आहे केस उकलावं ते कसं उकलावं यो फार भयानक सवाल आहे अरे याच असं एक ना अनेक प्रश्न माझ्या मनात आहे अरे मन वैताकून जात भांबावून जात ना एकूच सवाल विचाराय वाटवतो ते निर्मात्यास हे परमेश्वरा अरे माझ्याच केस रोपणाच्या वेळी तू एवढा निष्ठूर झालास हा अरे मलाच केस लावताना तू का रे एवढा कमिशन घेतलंस हायला <laughs> अरे मग मी ठरवला मी देवाला विचारला अरे <laughs> पण देवा मला कसा काय तू कमी केस कसा काय कमी लावलंस अरे <laughs> मी त्याला बोललो एखादा कडी कोपऱ्याला पडलेला एखादा केसाचा पुंचका माझ्या माथी जर लादला असतास तर मीही असत तरी इतरांपेक्षा चांगला <laughs> <आ>? पण <पन> नाही एवढं <laughs> करून सुद्धा बाकी फक्त शून्य मग मी ठरवलं गेलो आयुर्वेदाची आराधना केली थापा व लेप माथ्यावर अंड्याच्या बलकाचा उडदाच्या डालीचा सा, कडुलिंबाच्या सालीचा सा, कि ते वडाच्या पारंबीचा पण नाही एवढं करून सुद्धा बाकी फक्त शून्य मग उठलो गेलो टाट मानेन समोरच्या केस कर्तनकाराकडे घेतलं तिथलं धारदार शस्त्र आणि छाटून टाकले मस्त कारुल एक अनेक केस आणि होऊन गेलो टाकल्या भवरसिंग शेखावर अरे काय कराय भांडा सकाळ सकाळी अरे तुम्हाला माहित आहे काय अर तो पुष्पा तुमच्या बद्दल ठेवली अनंती तैसेची राहावी पारावर बसून लोकांची वाहने पाहू अरे तुम्हाला शेकावाचा आखा आखा बसो मार्केट डाऊन होईल पण कसा काय कसा काय अरे त्यांनी नवीन बुलेट घेतले ना ती पण करीत कोरी कट्ट बुलेट घेतले हो oh. मराठीत बोलाल का प्रभू हो oh, हो oh, सत्य आहे हे विधान असत्य माझ्या मुखातून शोभेल का बरे हा oh, oh. या। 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 पेठ या। हो। राम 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 काय ना मग कोडा दौरा आमचे का तुमचा गोड अरे ना त्या कशाला काय आपण एकदम मोठी उडी मारली ना म्हणजे काय आपल्या पोराला म्हणजे आपल्या नाही माझ्या पोराला माझ्या पोराला मी गाडी घेऊन दिली काय म्हणतात ती फटफटी काय त्या चुलेट नाही चुलेट नाही काय त्यार अरे बुलेट बुलेट, <laughs> आ, बुलेट आ, तुम्सा तुम्सा हा बुलेट घेतलाय ना तवा तुमचा तोंड वाड कराय आला तोंड एक काय दोन घ्या दोन घेऊ तीन घ्या अधी बाबान जाम खर्च केला नको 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 दोन दोन घ्या हो आ खा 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 अरे वा अ वा लगड्या आता मी शांत बसणार नाही शांत बसायला मी संत हव का आता खतरनाक काम करतो ए बाबा कोण पक्या का का ये पक्या काका त्यांची पुष्पाला बुलेट घेऊन दिले काय <laughs> बुलेट आता तू पण माना पन्नास हजार रुपये दे पन्नास <laughs> हजार हो oh. ते कशाला गाड्याचा डाऊन पेमेंट भराय आहे बाबा <laughs> <वै? laughs> देतोस का <laughs> अरे कशा दे दे अरे काय आपली पोरा एवढी पायपीट करतात ना जा जात्यात जातात <laughs> तर कॉलेजला थोडीशी काय स्टाईल माराय पाहिजे का ना हे बघा तू गबस माझे पोराला काय द्यायचं ना त्या मी ठरवीन समजलास तू मध्ये मध्ये बोलू नको बाबू आ अरे तू आमदार बारावीला आहेस तुला उड्या काय रे ते गाडीची गरज आहे अरे कॉलेज जात शिक कुठेतरी नोकरीला लाग त्याच्यानंतर घे ना काय गोंडा बिरोंडा अरे अरे ए Honda काय घेतोय काशा दादा अरे होंडा म्हणजे त्या पाण्याचा हंडा वाटते ते आयडा होंडा नको त्याला ना मस्तपैकी लाखाची गाडी दे काय ती एफ झेड का आयझड झेड आय झेड घालून तू आयझड झेड इकडे करू नको समजलास ना चल चालू पडतो चल लोकांना तू नीट पटकन अरे तू निघ चल चालू पड ना तुझा काय रे इकडे लंगड्या तू चल चल नीट पटकन अरे बाबू आम्ही जेव्हा चालत होतो ना तर अरे असं मोठं चरडेला भोग कसं पायात फाटेल चपला नाही बंडेला बंड्या तीन तीन दिवस एकूण बंडी घालत होतो अरे बाबा अरे पण जमाना गेला बाबा आता तो जमाना आता आता गेला तसा नाही राहिला अरे कॉलेजला जा गाड्या हिंडविन तेव्हा ना माना काहीतरी इज्जत भेटेल तिकडे बाबू बाबू गाडीची काय रे तुला गरज आहे एवढे लवकर बाबा तू गाडी माना घेऊन देणार आहे गाडी घेऊन आहे असं नको रे तु ए, अरे, ए, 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 करू तुला गाडीच पाहिजे तु ना अरे बाबू तू शिकून ना मोठा साहेब होशील मी तुझ्यासाठी फार स्वप्न पाहिले तुला गाडीच पाहिजे ना गाडीच पाहिजे ना पण शिकून मोठा साहेब व्हायचा हा चल मी तुला गाडी घेऊन त्याचा बाबू इधर वन फाय हा एक मिनिट ह या गे हेल्मेट हा? ए, हे, हेल्मेट नको बाबा मला अरे हेल्मेट घालायचं असे का अरे बाबा मी हेल्मेट घालून मग मला गावातली लोक पाहतील का तीन लाखाच्या गाडीचा काय फायदा अरे एक काम कर बाबा तू घरा जा, अर, ए, जा? मी जरा गावात चक्कर मारून येतो चाल ए बाबू लवकर हो मी वापर अगवाय वाजा लवकर तर ना लवकर मना तुला पालाय दारूचा एक हात घोट पेली ना तो अरे कुठे ओरतोस मला वारू शिव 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 अनर्थ उघडा नेत्रानी अनर्थ भोगतोय मी अरे कुठे या मैत्रीचा ऐज आहे अडकलो मला वाटतं या पाशातून सुटका झालीच पाहिजे नारू तुला यायचं आहे का नी दारू पिया नाही, नाही नाही मी या पापक्षालनास बळी पडणार नाही मग झालं आजपासून तू तुझे रस्त्याला मी माझे रस्त्याला सुटलो रे बाबा आता बांदुरें थे। बांदुरें थे। बांदुरें। ए, दादा एकावर नवीन गाडी आहे आपली माग नंबर प्लेट प्ले लाव गाडीचे माग माझे माग नकोलो त्याच्यावर लिहा का बघतोस काय रागानं ओव्हरटेक केलाय वाघाने वागा? <laughs> आज तू वाटतोस र खरा वा गाडी अभिनंदन नवीन अभिनंदन नवीन काय मग गाडीची पार्टी नवीन गाडी पार्टी ला पार्टी लागल ना पार्टी पाहिजे चावी ते चावी ते चल चावी ते थांब अरे थांब ना म्हणजे अरे नवीन गाडी राऊंड मारला पाहिजे चावी ते चल बस बस गाडीवर बस तू पण बस ट्रिपल सीट बस बसला ना लायसन नाही साहेब लायसन नाही हेल्मेट नाही ट्रिपल सीट वरून गाडी फुल स्पीडला ला चालवत वय चला फाईन बरा फाईन साहेब एक मिनिट जरा गाडी आमची रस्ता आमचा गाव आमचा तुम्ही कोण आम्हाला विचारणार आहे बरोबर आहे आमचा काका सभापती हे लावू का फोन लावला कुठं फोन मिनिट तुम्हाला आला का अरे परत गाडी थांबवलीस अर्थात फोन आलाय तुमच्या वहिनीचा फोन आलाय श्रीवल्लीचा राहून हॅलो हा हा हे तुम्ही टेन्शन नको रे पुष्पा भाऊ फोनवर बोलता बोलता पण गाडी चालवतो काय चल बस रो दारू रव ट्रॅक्टर हा रुपये आला रुपये आला त्याच्या आहे ना तुझी मी सांगतो का दू पियाची तर लिमिट मध्ये पियाची कशी पियाची मी कोण बरे ना अरे काय शिकावत नाही आमचे दादाये ना पुष्पा नय <laughs>

अरे ए बापू अरे काय झालं अरे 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 कोणी आहे का डॉक्टर अरे ए बापू हे उठणार ना अरे किती लागलाय अरे हो? बाबू कितीला डॉक्टर अरे डॉक्टर साहेब पाहा ना पाहा ना माझ्या पोराला काय झाला ना डॉक्टर लवकर चेक करा ना नालो पण बाळाची ओडी शिवीस का हो oh. ओके okay. uh, सगळं शरीराला काय लागलं नाही खर्चटलेलं पण नाही आहे पण बहुतेक बऱ्याच uh. भार वेगात असेल तो uh. मस्तकाला आणि डोक्याला बराच आहे त्याच्यामुळे तक... रक्तस्रावही बराच झालाय आणि इट्स नो मोर मी काहीच तक... no करू शकत नाही आता <laughs> <laughs> <अरे देवार। laughs> मी <laughs> आता कोणाच्या आजारावर जमूया मित्राओ तुम्ही पाहिता नाही काय परिस्थिती झाले माझा एकूणचा एक लेख होता तो बारा तो तो अरे तो अजून बारावीला शिक्षण घेत होता त्याला गाडी घेऊन दिली अरे कवादारूचा व्यसन लागला आम्हाला नीर समजला हेल्मेट पण निरा घेतला ट्रिपल सीट बसला त्यांच्याकडे लायसन्स बनली तुम्ही रे काय परिस्थिती आले माझ्यावर तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे मित्राओ तावव्या तवाकडे तरी तावव्या तावव्या अतिशय सुंदर हा ऐड झालेला आहे मनाला